बहिणीसोबत अनैतिक संबंध असल्याचा संशय आणि 25 वर्षीय तरुणाची निर्घृणपणे हत्या. बहिणीसोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून एका 25 वर्षीय तरुणाने निर्घृणपणे खून करण्यात आला आणि पुण्यातील बालेवाडी परिसरात ही घटना घडली आणि चतुरसिंगी पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. आणि बहिणीसोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून एका 25 वर्षीय तरुणाचा निर्घृणपणे खून करण्यात आला आणि पुण्यातील बालेवाडी परिसरातील ही घटना घडली आहे आणि चतुरसिंगी पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून दोघांना अटक करण्यात आली आहे. राजेश कांबळे, वय वर्ष 25 असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे आणि या प्रकरणी राहुल शेषराव निकामे, वय वर्ष 20 आणि सय्यद जामीर उर्फ साहिल उर्फ बाबा बाब्या सय्यद नूर, वय वर्ष 20 असे आरोपींचे नावे आहेत. या प्रकरणी एका अल्पवयीन तरुणाने तक्रार दिली आहे आणि पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि आरोपी एकमेकांचे ओळखीचे आहेत आणि आरोपी राहुल निकामे याला राजेश यांचे आपल्या बहिणीसोबत अनैतिक संबंधी असल्याचा संशय होता आणि या संशयातून त्याने लोखंडी हत्याराने वार करत राजेश कांबळे याला ठार मारले आणि त्यानंतर त्याची गाडी वाकडी येथील नदीमध्ये टाकून देऊन पुरावा नष्ट करण्यात आला आणि आरोपी आहे आणि पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करत दोघांना अटक केली आहे आणि अधिक तपास चतुरसिंगी पोलीस करत आहेत. काही दिवसापूर्वी चक्क झोपमोड केल्यामुळे भाडेकरूंना घरमालकाची हत्या केल्याची घटना समोर आली होती आणि घरासमोर दुचाकीचे जोरात हॉर्न वाजून झोपमोड केल्याने भाडेकरूने थेट घरमालकाची हत्या केली होती आणि भाडेकरूने मालकाला पाण्याच्या टाकीत बुडून हत्या केली होती. आणि पुण्यातील हडपसर रस्त्यावर उरळी परिसरात देवीची परिसर घटना घडली होती आणि संतोष राजेश धोत्रे असे अटक केलेल्या संशयिताचे नाव होते, तर दादा ज्ञानदेव घुले असे हत्या झालेल्या घरमालकाचे नाव होते. आरोपी धोत्रे हे खुले यांच्या चाळीत भाडेकरू होते आणि धोत्रे दारू प्यायल्यानंतर घरात झोपायला गेला आणि त्यावेळेस घुले यांना घरासमोर दुचाकीला जोरजोराने हॉर्न वाजवला, त्यामुळे झोपमोड झाल्याने धोत्रेने त्यानंतर पार्किंगमधील पाण्याच्या टाकीत घुले यांना बुडवून खून केल्या आणि घुले यांनी रात्री उशिरापर्यंत घरी न आल्यामुळे संशय असल्याने कुटुंबियांनी बेपत्ता झाल्याची तक्रार दिली होती. आणि सध्या पुणे क्षुल्लक कारणावरून होणाऱ्या गुन्ह्यामध्ये वाढ झाली आहे आणि रोज असे नवीन नवीन गुन्हे घडत आहे, समोर येत आहे. क्षुल्लक कारणावरून, कोणत्याही कारणावरून भांडणं होत आहे आणि त्याच्या रागातून खून आणि हत्या करण्याच्या प्रमाण जास्त वाढ झाली आहे.